पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. काल दिनांक 5 तारखेला पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध झाल्या, प्राधान्यक्रम देखील सुरू झाला. परंतु मित्रांनो, खूप कमी वेळ आहे, लवकर प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात करा. शेवटची मुदत किती, किती वेळा प्राधान्यक्रम भरल्यानंतर आपण डिलीट करू शकतो? पहा कोणत्या संवर्गाला एकूण किती जागा आल्या, तसेच वर्गनिहाय माध्यमनिहाय सर्व जागा एकूण किती आहेत, विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यूच्या किती जागा, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या माहिती करून घ्या मित्रांनो. बघा, सर्वात प्रथम प्राधान्यक्रम 8 तारखेपर्यंत देता येतील. तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याची शेवटची तारीख आहे 9 तारीख. तरी मित्रांनो, आजपासून लवकरात लवकर प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करून ठेवा, नंतर साईट खूप जाम जाते मित्रांनो. तसेच आपण प्राधान्यक्रम एकदा भरले, तुम्हाला शंका असल्यास ते डिलीट करून नवीन प्राधान्यक्रम आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. परंतु हे फक्त 3 वेळा करू शकतो मित्रांनो. 3 वेळा आपले प्राधान्यक्रम आपण डिलीट करून नवीन ते लॉक करू शकतो मित्रांनो. एकदा लॉक केलेले प्राधान्यक्रम पुरा अनलॉक करून आपण ते पुन्हा देऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे 3 वेळा व्यवस्थित काळजीपूर्वक प्राधान्यक्रम अगोदर प्रिंट काढून घ्या, ते कागदावर देऊन ठेवा, नंतर मग त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्याची सुरुवात करा मित्रांनो. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं महत्त्वाचं बघणार आहे, कोणत्या संवर्गाला एकूण किती जागा आलेल्या आहेत. बघा या ठिकाणी बघा, अनुसूचित जातीसाठी आलेल्या आहेत 3147 जागा एकूण मित्रांनो. याच्यात विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही समाविष्ट आहेत. अनुसूचित जमातीसाठी जर बघितलं तर 3542 ST संवर्गासाठी आहेत मित्रांनो. NT अ साठी आहेत 862, नंतर NT क साठी आहेत 582, NT ड साठी आहेत 493. तसेच विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC साठी आहेत मित्रांनो 290 जागा आलेल्या आहेत. तर इतर मागास वर्गासाठी आहे 4024, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS साठी 2324 आणि ओपन खुलासाठी आहेत 6170 जागा आलेल्या आहेत मित्रांनो. पुढे बघू आता गटनिहाय म्हणजे वर्गनिहाय आपण किती जागा आहेत. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी 10,240 जागा आलेल्या आहेत मित्रांनो. सहावी ते आठवीसाठी 8127, नववी दहावीसाठी 2176, अकरावी बारावीसाठी 1135. आता माध्यमनिहाय बघू मित्रांनो, मराठी माध्यमाच्या एकूण जागा आहेत 18,373, इंग्रजी माध्यमाच्या आहेत 931, उर्दूच्या आहेत 1850.
हिंदी मीडियमच्या आहे 410 व गुजराती माध्यमासाठी एकूण 12 जागा पोर्टलवर उपलब्ध आहेत. कन्नडसाठी 88, तामिळ 8 आणि बंगाली 4, तेलुगूसाठी 2 जागा आहेत. तसे या ज्या जागा आहेत या मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूसाठी 16,799 आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत 4,879, म्हणजे ज्या संस्थेच्या आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने पोर्टलवर एकूण जागा आलेल्या आहेत. प्राधान्यक्रम कसे भरावे व कसे लॉक करावे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया मित्रांनो. सर्वांनी प्राधान्यक्रम जनरेट करून ठेवा आणि ते बरोबर आले आहेत का याची खात्री करून घ्या मित्रांनो. तरी आता उशीर करू नका, लवकरात लवकर प्राधान्यक्रम भरून घ्या. सर्व मित्रांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.